हा
मोठं मला होय होतो रे.
खया मॅड करतं काय?
नाही शपथ ना विचार.
तर आतापर्यंत किती पकडला तुम्ही?
काय हो, काय नाही.
काय नाही, एक तरी पकडला की नाही?
काय हो.
मित्रांनो साईज बघा, साईज बघा तुम्ही, साईज बघा.
आता आता पाणी कमी. भेटलो भेटलो.
राणा ना रे, त्याच्यामुळे भेटत नाही.
तसं पकडायचं तसं उकळ.
तर मित्रांनो 10 मिनिटं झाली तरी मासो काय भेटणार नाही. पाईप काय लिहिल्या. बालडे बिल्डे घेऊन ये बाबा माझ्या.
नाही.
थांब थांब, होय होय, थांब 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 थांब. बरोबर. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो मळयो. चला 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 येवा.
मासे.
कसले गावले त्यांच्या आत्ता दिला आम्ही पण ते वैभवने मागत असून.
आणि एवढ्या पाण्यातले गावणार नाही.
हे बघा मित्रांनो, हे बघा. हे चला चढणीचे मासे पकडूची मजा. चेतनची आई पण इली असा बघा. खया इधर रे तो थे जा थे जा. तर मित्रांनो खूप मजा येईल असा चढणीचे मासे पकडू. माशागत पकडा नाही तर दुसराच काहीतरी हातात येत.
भेटात तर होय ना.
तर मित्रांनो हे बघा, हे बघा खाई गेलो, कुठे गेला? ओय ब्लॉग.
विचार असले तू.
हा यावा यावा भांडी घेऊन यावा. मोठं काय मोठं दाखव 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 दाखव. होळी. हा.
होय सुनील दाल,
माका उठून घातला मी झोपलेलो.
सुनील दाल पाटील आणि म्हणता नीला पाटील तुझा तुझा म्हणजे भांडी कसं तेवढं दिलंय ना.
म्हणजे मागची मागची
हो होत मासे पण गावात नाही, त्या पाण्यात पुढे पुढे जातो.
हा
येतो मोठं मला हय होतो रे, हय हय होतो हय होतो.
खया मॅड करते काय?
नाही शपथ ना विचार साक्षी विचार या नाही मोठं हा साक्षी ऐकलं एवढं मोठं हा.
काय हा मासे होत हे ऐतेरनाच चढले वाटतं ते वरती. या या या. तर मित्रांनो बघा इकडे शेती असा पाट असा आणि या पाटात ना वरती मासे चढलेले असत. अरे ऐतर नाही भेटाय बघा, टाइम जातो थंय असत अजून मासे.
हो थंय ना.
हे ओढायतो हडी हडी इडी इडी इडी. तर मित्रांनो तो पाट जाता खाली आपल्या नदीत आणि नदीत ना मग वरती मासे चढतात आणि इकडनं पाणी जेव्हा भरलं असतात तेव्हा मग इकडे मासे ते सगळे वरती चढलेले असत. तर आता बघूया आपल्या किती भेटले, 2-3 मोठे भेटले आहेत, मोठी साईज असा. हे बघा इकडे इकडे आतमध्ये चढले असतील काय माहिती आता. <clears throat> बघूया आता काय होतं, किती भेटतात. आमच्यापेक्षा मोठो हा.
झंगट दाखव आहे का? टाकलं तरी नक्की.
हो, टाकलं.
दोन टाकलंय मामा.
यो ना झील यो बापूस. ए मासे पकडणं एक्सपर्ट.
मासे सगळे आपल्या
अरे हयच मासे सांगते काय गेले नाही हो. फुकटचे तुम्ही खाली जातात. दोन तोळे एक गाव. तर हे बघा मित्रांनो, दद्दो पण इलो असा आणि राकेश पण इलो आपलो. दादा निलायला किती पकडला ना दाद्या?
मी 5 पकडले.
आयता काय करता? चिखल
चिखल नाही रे, जरा गप.
कसे चिखलावतात ते बघा दोघा जण. चापचूप काय रे.
पहिल्यापासून 5 एवढे एवढे पकडले.
आणि कसा वाटता चढणीचे मासे पकडू कसा वाटता?
अजून पकडूची असत, मजा येईल या, कारण मी पहिल्यांदा हाताने असे पकडले.
माझ्या आहे काय
मला पाय पकडतो.
झाले मेल्या बरेच अजूनच का?
काम अजून
पावसाच्या आधी काय करशील ता? थंय काय मोठे होत? मोठे
चिरमाट करून टाकला
धरले नाही मेले. काय म्हणतास काय म्हणतास काय म्हणता की?
वर गावलेला मासे खाली खलदूर पाणी झालं.
हे बघा राकेश, राकेश पण दांडो घेऊन इलो हा मासे पकडूक. थंय भेटले तेंका मेला वरती असं
वरती. हो भेटले, पण पाण्यात मोठा ना पाणी त्यांना खाली येतोय.
ते जाऊन तरी येते बघते दिसत. आतापर्यंत किती पकडला तुम्ही?
नाही हो, काय नाही गावला हो.
काय ना
आम्ही आता गेलो ना.
एक तरी पकडला की नाही?
नाही हो.
झंगाट बो यांचा झंगाट. खयो ह्या का चिंगडा चिंगडा पकडतात त्याच्यात वर जा. झाला झिरजाची सुरुवात झाली. किती होत? रितेश इलो रितेश. तर वैभवान मगासून किती पकडलं वैभ्या जरा सांग जरा इकडे आमच्या प्रेक्षकांका.
40 गाव, 40 गावले 40.
40 एक गावले.
कसा असता कोकणात आमच्या मासे भरपूर चढतात ना.
हा मग
तेच आम्ही आता निवडू गेलो, संपत इले.
40 एक पकडला तरी आता इकडे येलो हा.
अरे गावाकच होय कोकणात आणि भावरा नाही असा होत.
पुढे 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 पुढे.
ह्या घे, ह्या घे, ह्या धर. अरे ह्या त्याच्यावर टाक.
या मोठा होला
तास नाही, ह्याच्यातनं पळाले मग माझ्या बहीण.
मग. भाई मासे पकडण्यात सगळे मॅड झाले तुझ्या बैला. दाखव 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 राख्या. भेटतो ना थयच असतो लो. अरे थयचा मोये मोठो आहे निल्या निल्या मोठो.
पिशेत भरायचं लगेच.
काय मेल्या राखे.
काय मिळाला राखे दादा आता काय जो
दातेच राहिलो.
काय मिळाला लगेच पिशवीत टाक.
थंयचा तो खूप थंयचा एवढ्या भागातच फिरतो तोंडापासून. आता फडफडलं बघ, पुढे पुढे जातात ते. कसलं वेळा गावलं
मोठं होता.
भारी भारी भारी.
तोच तो सांगा एवढ्या भागात.
हा ना टेटसला ठेवणार होतो ना.
हे उभो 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 राख्या उभो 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 उभो.
खाल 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 उलटाय मार.
अरे दोघांनी एका हात कशी घालता, एकट्याने धरा. शा मेला गेलो राख्या बारको काय
बारको होतो बारको.
मोठं असतो बोमाडे भरपूर येत तुमचे मोठे.
मडे आमच्या काढल्या.
तू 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 भिंगरी बा तू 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 मोठो हा. हो मोठो आहे मग बघलं.
असं तसं तसं सांगा.
ए राख्या तोच माझा तो तकडे गेलो 100%. I I गे
नाही सुटलो.
राख्याचा मासो तकडे गेलो दुसऱ्या वाडात. मित्रांनो साईज बघा, साईज बघा तुम्ही, साईज बघा.
सांगताय ना गावतात तर मोठे गावतात.
ए मॅड कर थैच्या थयच पकड, इकडे नको आणि तिकडे नको.
आता आता पाणी
हा आता दाखव परत पडायचो. हा तू बघू नको, तो तो हिनी पकडला ना तो.
दोन दोन दोन.
थांब थांब थांब, माझं बघू माझं.
दद्दन दद्दन. हा तुझं दाखव
नाही, त्याच्यावर लहान होतो, तोही लहान होतो.
थांब थांब, दाखवतो.
ना, दाखव ना. भांडा कशा करूचे नंतर नको, नंतर असे बहिणा मध्येच भेटत राहतले.
थांब, नंतर दाखवतो आता.
नाही, मग लहान आहे.
मी पण पकडीन मध्येच मग मोठो. टाक्या टाकला मग आई जेवली. आज मग कट्टा ही ना भूक तहान
विसरले गेले.
विसरलेली दिसता, कारण का यांका मजाच नाही ना रे चढणीचे मासे पकडूची.
अरे मला एवढं आता सुटलो परत एवढं.
त्यांच्यानी मजा घेतली नाही आधी चढणीचे मासे पकडूची.
आमका सवय होती.
मला एवढं मला मोठा माणूस सुटला आता.
मासे हे हयच गावतले आता.
येऊ तर पाया खाली पकडा.
हे पाणी खाली होतला.
हातातलं मेल्याच्या.
अरे हयच गावतले आता पाणी खाली.
तू बहिणा खोळ्या सोडलं उभं होया उभं बडा भागात बघ.
थांब ना तू मळू
आईच्या तू डागा काय लावतो या काय केलो
हे सांगते का, हे पाण्यात तो खरेदी झाला ना थंयच मासे गावतले.
पाय
हे हो
खया
मोठं काहीतरी लागला.
खया हालत पण नाही.
हे वरचा माय खाई नाही पाणी.
चांगला अरे पाणी.
नाही, नदीतलं पाणी.
चांगला पाणी.
अरे वर चढता पाणी म्हणते नदीचं. ऐकतं काय हो?
ऐकतं काय हो? पाठी बघ, तेका पण मासे दिसतात वाटतं. ये, तुका किती भेटले? किती भेटले तुका? हम्म? चल या. चल चल, चढणीचे मासे पकड ये. दद्या, चढणीचे मासे पकडून आणले बघ. ये लवकर चल. नाही म्हणता, भूक लागली.
अरे होय मोठो अरे.
केवढो?
मगाशी पकडलाय ना तेवढाच तो. एका जागेवर नाही बाबा, पकडू पण मेहनत लागते.
तर मित्रांनो, वाजले असत 1:30 आणि माका जरा घराकडे जाऊन, सध्या तर तुमका माहितीच असतात माझे मिनी ब्लॉग जर तुम्ही बघत असाल तर आपल्या घराकडे कोण नाही हा. तर माका जेवण वगैरे बनवता लागता, तर त्याच्यासाठी मी चाललोय जेवण बनवचा म्हणून. आणि अरे असं दे, मी बघते काय ता. आणि मग ते थांबले, ते येतील तेव्हा आता बघूया किती मासे आहेत ते. मग तेजसला मी बोललो की घराकडे गेल्यानंतर माका फोन कर, म्हणजे मासे किती भेटले आपल्याला ते बघून भेटतील. तर मग चला. तर मित्रांनो, तेजसने माका फोन लावला ना, आता घराकडे गेले ते. तर आता बघू जाऊया आपल्या किती भेटले असत ते, तुमका पण दिसतील म्हणून जायचं असतं. तर आता किती भेटले ते समजतील, घराकडे जातात तेच घ्यायच्या बघूया. असतले बऱ्यापैकी असतले. होय. उठ उठ उठ.
खाली होत आहे, खाली होत आहे.
तो पडलो का? नाही.
ए, पाणी होत, पाणी होत.
मित्रांनो, हे बघा, एवढे मासे भेटलेले आहेत आपल्याला, चढणीचे मासे.
हा कोका आणि निल्यांचा बोका.
तर बघू शकता, दोन व्हरायटी असत, खवळो असा आणि काय मळवो.
मळी मळी. शेंगटी नाही.
खवळो आणि तर हे बघा.
मळी. ठिगूर रे, ठिगूर.
ठिगूर नाही, मळवे वेगळे. तर हे बघा, ह्यो मळवो मासो. खवळो खाया, खवळो तरी एक तरी दाखव.
खवळो नाही, खवळो नाही.
असा काहीतरी होत.
थांब, धुवू काय रे, चिखल रे याच्यात. को पाणी होत.
तर एवढे भेटले.
वैजाग पण बऱ्यापैकी दिला. ऐकलं?
हम्म?
अरे आता भेटले, आता जरा पाणी जरा खाली उभं. अजून आता इकडे बाबूराव.
काय माहिती? आपण अशा गोष्टीत खोटं बोलत नाही मी कधी. ही तेजसची मम्मी आज रात्री, आता दुपारी चटणी चटणी चपाती. कोण?
कांबळे.
कांबळे कांबळे.
अरे मामा, इथेशी धुवून ना त्याच्यात काढू गोय बाहेर, तो चिखल पूर्ण टाकू होतो इथे धुवून.
अरे पाणी बोल नाही ठेव अरे पहिलं.
हा, माती याव दे जरा. सोड.
माती नाही रका.
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. माती सगळी याव तेली नंतर बाहेर बाहेर. हा, नंतर एक एक काढ. तोपर्यंत आपण जाऊन येतो जरा बघू. ये तरी बाहेर फेरी मार अरे माती बस. तर चला मित्रांनो, एवढ्या आपल्या मासे भेटलेले असत. तर बघूया नेक्स्ट टाइम भेटतील नाही भेटतील, कसा पाणी चढात मासे चढतील सांगू शकत नाही, पण ही चढणीचे मासे पकडण्याची मजा एक वेगळीच असतात. तर मग चला, मी तुझ्याकडे येईल खास बघूसाठी किती पकडलं ते मासे, किती पकडलंस ते बघूसाठी येईल. तर बघा आमच्या वैजा मावशीन एवढे एवढे शेच असं टप्पा होत नाही. तर बघा एवढे मासे पकडल्याने, मळवे मासे आणि काय खवळे मासे. तर हे बघा, जाऊया आता आपण. तेजसांच्या तिकडे पण होते, बघितलंच तुम्ही. तर मग चला, लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती चालू राहा. टाटा आणि बाय बाय.